शेतकरी मित्रांनो, राम राम. आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये शेतकरी मित्र नितिन पाटील, कृषी केंद्र सेनगाव. मागच्या वेळेस आपण हळदीबद्दल दोन व्हिडिओ टाकले होते, हळदीतली हुमणी नियंत्रण कसे करायचे त्याच्याबद्दल आणि हळदीतला जो पिवळीपणा येतोय तर तो पिवळीपणा कशामुळे येतोय आणि त्याला उपाययोजना काय करायचा, तर याच्याबद्दल. आता इथून समोरचा व्हिडिओ घेऊयात हळदीच्या फुटव्याबद्दल. हळदीला फुटवे हे किती आणि किती प्रमाणाने हवेत आणि फुटव्याची वाढ कशाने करायची आणि याला देण्यासाठीचे डोस कोणते टाकायचे, तर त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊयात. तर सुरुवात करूया आपल्या राहिलेल्या हळदीच्या डोसाबद्दल. शेतकरी मित्रांनो, आपण ऑलरेडी हळदीला एकोणीस एकोणीस विद्राव्य खत दिलेले आहे. तसेच सोबत एकोणीस एकोणीसला ऑप्शन म्हणून आपण एकवीस अकरा एकवीस महाफीडचं टेक्निकल ग्रेड एकवीस अकरा एकवीस प्लस हा ग्रेडसुद्धा दिलेला आहे. मागेच सहा टक्के इड्डा फेरस हे दिलेलं आहे, ह्युमिकमध्ये रूटमॅक्स दिलेलं आहे. यामुळे मुळाची वा वाढ वगैरे पद्धतशीर झालेली आहे. फेरसमुळे जे डेफिशियन्सी होती, हळद जी पिवळी पडत होती तीसुद्धा आता हिरव्या प्र हिरवी झालेली आहे. तर याच्यासमोर आपल्याला हळदीचा मेन मुद्दा आहे आपल्याला फुटवे. तर आपल्या हळदीला कमीत कमी वरी चौदा पानाच्या वरती पाने पाहिजेत. चौदा पानं जर आपल्या हळदीला झाली असतील तर आपल्या हळदीची पुरेपूर जी वाढ आपण म्हणतो ती झालेली आहे आणि पुरेपूर जे फुटवेची आपल्याला परिस्थिती पाहिजे ती आपल्याला आता आलेली आहे. तर फुटव्यासाठी आपल्याला बारा एकसष्ट हे घ्यायचे आहे. तर बारा एकसष्ट हे घेताना आपल्याला ही काळजी घ्यायची आहे की हे चांगले आणि उत्तम कंपनीचेच घ्यायचं आहे. हा मुद्दा मित्रांनो लक्षात घ्या. बारा एकसष्ट मार्केटला भरपूर कंपन्या येतात, मी कुठल्या कंपनीला काही वाईट वगैरे म्हणत नाही आहे, परंतु आपल्याला प्रतवारी कशी घ्यायची कशी नाही आणि काय घ्यायचं आहे ते आपल्यावर डिपेंड आहे. तर बारा एकसष्ट घेताना आपल्याला महाफीड कंपनीचे घ्यायचं आहे. महाफीड कंपनीचं बारा एकसष्ट हे चांगलं आहे, आपल्याला इम्पोर्टेडमध्ये भेटतं. याच्या व्यतिरिक्त आपल्याला बाजारामध्ये याराचंही बारा एकसष्ट भेटतं, तर यारा मिलाचंही बारा एकसष्ट आपण घेऊ शकतो. आणि फर्स्ट रिकमेंडेड करतो बारा एकसष्टला महाफीडच्या. ही केलवेट स्टार या नावाने बारा एकसष्ट झिरो वरती महाफीडचा लोगो येतो. हां, तर हा हे पाच किलोमधलं पॅकिंग आहे. अशाच प्रकारे पंचवीस किलोमधलं पण पॅकिंग आपल्याला महाफीडचं मिळतं. तर एकरी कमीत कमी मा बारा एकसष्टला पंधरा ते वीस किलो आपण एकरी बारा एकसष्ट सोडायचं आहे. तर बारा एकसष्ट सोडताना आपल्याला प्रत्येक पाच किलो एका टायमाला सोडायचं, एकाच वेळेस दहा किलो किंवा पंधरा किलो आपल्याला खत द्यायचं नाही. हा एक मुद्दा लक्षात ठेवा. जर उदाहरणार्थ आज जर आपली पंधरा सप्टेंबर तारीख आहे आणि आज जर आपण खत सोडतोय हळदीला, तर पंधरा सप्टेंबरला खत सोडल्यानंतर आपल्याला परत वीस किंवा एकवीस तारखेला आपल्याला परत दुसरं पाच किलो सोडायचं आहे. असं पाच पाच दिवसाच्या विभागणी करून आपल्याला पंधरा ते वीस किलो खत हळदीला सोडायचं आहे. जर समजा तुम्हाला वीस किलो खत जास्त वाटत असेल तर पंधरा किलो सोडा, पण कमीत कमी कमीत कमी दहा किलो विद्राव्य खत बारा एकसष्ट हे हळदीला द्यायचं आहे. तर होतोच तर महाफीड कंपनीत सोडा, आपल्याला बजेटमध्येही भेटतं आणि चांगल्या आणि उत्तम क्वालिटीचंही मिळतं. चांगल्या प्रकारचं जर खत आपण वापरलं तर तशा प्रकारचा रिझल्टसुद्धा मिळतो.
आता दुसरा मुद्दा झाला, फुटवे तर आपल्या हळदीला बारा एकसष्टनं येतीलच, पण बऱ्याच ठिकाणी पावसाचं वातावरण, पावसामध्ये खूप पाऊस पडलेला आहे आणि पाण्यामुळे काय झालेलं आहे, जमीन कडक झाली. आता काही काही ठिकाणी पाणी साचून राहिल्यामुळे जे हळदीचे मुळं आहेत या मुळाला आपटेकची प्रक्रिया बंद झालेली आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला दोन ऑप्शन देतोय बारा एकसष्ट सोडण्यासाठी. ज्या ठिकाणी जमीन कडकपणा आला असेल आणि जमिनीमध्ये भुसभुशीतपणा नसेल तर शेतकरी मित्रांनी त्या ठिकाणी सगळ्यात पहिले आपल्या विहिरीचं काळं पाणी सोडायचं. काळं पाणी म्हणजे कसं, घंटाभर मोटर चालू द्यायची, जमिनीचा वापसा होतो लवकरात लवकर. जमीन ज्या ठिकाणी पाण्याने कडक झालेली आहे वरच्या पाण्याने, तर आपण ही विहिरीमधलं काळं पाणी सोडल्यानंतर वापसा फास्ट लवकर होतो. बारा एकसष्ट सोबत आपल्याला जर ज्या ठिकाणी जमीन कडक झाली त्या ठिकाणी आपल्याला सॉईल मॅक्स महाफीड कंपनीचं सॉ बारा एकसष्ट सोबत सॉईल मॅक्स द्यायचं आहे. याच्यामध्ये तुमचं जमीन तर भुसभुशीत करतेच, कॅल्शियम थायोसल्फेट लिक्विड फर्टिलायझर म्हणतो आपण याला, कॅल्शियम थायोसल्फेट लिक्विड फर्टिलायझर, याला आपण हळदीला एकरी दोन ते अडीच लिटर सोडायचं आहे. सोबत आपली जर दोन एकर हळद असेल तर पाच लिटरची कॅन घेऊन जायची, एक एकर असेल तर दोन लिटरची कॅन न्यायची. बारा एकसष्ट सोबत याला सोबत सोडा, जमीन भुसभुशीत होते आणि आपटेक करायला मदत करेल. याच्यानंतर जमीन व्यवस्थित आहे, सगळ्या गोष्टी पद्धतशीर आहेत आणि आपण जर नुसतं काळं पाणी पाणी सोडल्यानंतर जमीन जर आपली आपल्या जागेवर येत असेल तर मग बारा एकसष्ट सोबत आपल्याला ऑप्शन आहे का, बारा एकसष्ट सोबत एकतर सॉईल मॅक्स सोडायचं किंवा मग दुसरं ऑप्शन मी तुम्हाला देतोय न्यूट्रीफॉस एन पी के दहा चौतीस झिरो न्यूट्रीफॉस. ठीक आहे, हे आपण बारा एकसष्टचा डोस दिल्यानंतरही सोडू शकतो. याला ऑप्शन आपल्याला एवढं आहे की आपण बारा एकसष्ट सोडल्यानंतर आपण न्यूट्रीफॉस वेगळं देऊ शकतो, पण जर कडकपणा आला असेल तर आपण सॉईल मॅक्स हे सोडायचं आहे. टप्प्याटप्प्याने आपल्याला समोरच्याही तुम्हाला कॅनीची माहिती देईल, कारण की एकाच वेळेस जर आपण सगळी माहिती टाकली तर कोणतं काय सोबत सोडायचं तर हे शेतकऱ्यांना कन्फ्युजन होईल. तर लक्षात ठेवा मित्रांनो, एकरी बारा एकसष्ट आपल्याला दहा पंधरा ते वीस किलो सोडायचं आहे. आपल्या खर्चाची मर्यादा किती आहे आणि आपल्याला किती खर्च झेपावतो त्यानुसार पण हळदीचं नियोजन करणं आहे. आपली जमीन कशी, आपण जर अगोदर शेणखत दिलं असेल, हळदीचे डोस जर पद्धतशीर दिले असतील तर पंधरा किलो बारा एकसष्ट सोडलं तरी चालतं. पण आपलं जर ठराविक प्रमाणात जर आपलं हळदीचे डोस गेले नसतील खताचे आणि खतामध्ये जर सगळ्या गोष्टी गेल्या नसतील तर आपल्याला विद्राव्य खतामार्फत आपल्याला आपल्या हळदीला वेगवेगळ्या प्रकारचे जे न्यूट्रिशन आहेत हे देणं गरजेचं आहे. त्यामुळं आपले जे हळदीला कोणता डोस दिलेला आहे हे आम्हाला कमेंट करून टाका आणि कुठल्या डोसची कमतरता आहे आम्ही तुम्हाला सांगूया. आणि जर काही अडचण पडली तुम्हाला तर तुम्ही केव्हाही संध्याकाळी आठ वाजेपर्यंत की नऊ वाजेपर्यंत, सकाळी नऊ वाजेनंतर कॉल करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव बावीस तीनशे शहात्तर नऊशे नव्याण्णव, double nine double two three seven six nine nine nine. खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण मोबाईल नंबर तुम्हाला मिळून जाईल, केव्हाही फोन करा, तुम्हाला तुमच्या अडचणीबद्दल माहिती मिळून जाईल.
बारा एकसष्ट हे आपले फुटवे काढतं, एवढंच लक्षात ठेवा. बारा एकसष्टने फुटवे काढायचं काम फक्त हळदीला होतं, नवीन पील येतात. परंतु जेवढे फुटवे आपल्या हळदीला निघतील, फुटवे तंदुरुस्त निघले पाहिजेत. तंदुरुस्त निघाल्यानंतर आपल्या हळदीला इथून समोर जे डेव्हलप करायचं आहे तर याचं कार्य हे खालील आपण जे समोरचे जे डोस देणार आहे तेच करतं. समोरचे डोस आपण त्यानुसार आपल्याला हळदीला देणे गरजेचे आहे. जेवढे फुटवे चांगले तेवढी हळद चांगली होईल. पण फुटवे निघाल्यानंतर हळदीला खाण्याची जी प्रक्रिया आहे, म्हणजे खालचा जो डोस देतो आपण म्हणतो आपल्याला हळदीला ताकद पुरली पाहिजे, ते डोस देणं महत्त्वाचं आहे, हे शेतकरी बंधूंनी लक्षात घ्यावं. त्यामुळे आता सर्वप्रथम फुटवे चांगले फुटण्यासाठी बारा एकसष्टचा डोस द्या. बारा एकसष्ट सोबत सॉईल मॅक्स टाका महाफीडचं, अदरवाईज दहा चौतीस सदोतीस दहा सॉरी दहा चौतीस झिरो टाकू शकता. आणि ज्या ठिकाणी हळदीच्या ज्या मुळ्या चोकअप होत आहेत आणि आपल्याला आपटेकची प प्रक्रिया थांबलेली आहे तर अशा ठिकाणी आपण एन पी के कन्सोर्टिया टाकतो. एन पी के कन्सोर्टियाला ऑप्शन आपल्याला परत दुसरं एक आहे आपल्याला महाफीडचं. महाफीडचं जे आपण त्याला काय नाव आहे त्याला, प्रोसेप. प्रोसेप तुम्हाला कॅने दाखवतो शेतकरी मित्रांनो, प्रोसेप प्रोसेपची कॅन दाखवतो तुम्हाला तुम्हाला सॉरी, ही प्रोसेपची कॅन येते, कॅल्शियम नायट्रेट मॅग्नेशियम फर्टिलायझर याच्यामध्ये. तर हे आपल्याला हळदीला हिरवेपणा तर देतच देतं, पण जे काही आपले आपटेकची प्रक्रिया आहे मुळ्यांच्या, याला सुद्धा चांगली मदत करतं. तर तुम्हाला तिन्ही पण हे सांगितलेले आहेत. तर बारा एकसष्ट हे हळदीला लवकरात लवकर सोडावे की जेणेकरून आपल्याला हळदीला चांगला रिझल्ट मिळेल. तर या ठिकाणी थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर समोर शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, राम राम. परत भेटूया दुसऱ्या व्हिडिओला की फुटव्यानंतर आपल्या हळदीला काय द्यायचं. तर राम राम.